नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या 9 जून या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पहिली जी आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे लस वाटपाचे नवे धोरण आलेले आपल्याला आपण कालच न्यूज मध्ये बघितलं. त्याच्यामध्ये राज्याच्या लोकसंख्येनुसार त्याचा पुरवठा होणार आहे. आता जर केंद्र सरकारने जो इनिशिएटिव्ह घेतलाय 11 जून पासून लस चालू करण्याचा, त्याच्यामध्ये आता जो राज्याची लोकसंख्या असेल त्यानुसार पुरवठा होणार आहे आणि अपव्यय झाल्यास कपात देखील होणार आहे. आता बघा, लस धोरणात बदल करण्याची घोषणा नरेंद्र मोदी यांनी केल्यानंतर लस वाटपाचे नवीन सूत्र जाहीर केले. त्यानुसार त्या राज्याची लोकसंख्या किती आहे, कोरोना बाधितांचं प्रमाण किती आहे आणि लसीकरण मोहिमेतील प्रगती असं निकष निश्चित करून आले असून लस अपव्ययाचा प्रमाणात पुरवठा घटेल असं केंद्राने स्पष्टीकरण दिलेलं आपल्याला दिसतंय. लस धोरणावरून सर्वोच्च न्यायालयाचे जे ताशेरे आहेत आणि राज्याच्या वाढत्या दबावानंतर मोदी आणि केंद्राकडून लस खरेदी करण्याचे धोरण जाहीर झालेले आपल्याला माहिती आहे. त्यानुसार 75% जे लशी आहेत त्या केंद्र सरकार खरेदी करणार असून त्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पुरवणार आहे आणि त्यामुळे राज्यांना लसीवर खर्च करावा लागणार नाहीये असं सांगण्यात येत आहे. ओके, आता बघा, फडणवीसच्या काळातील भरती राज्यपालांनी रोखली. आता ह्याच्यामध्ये राज्यपालाचे काय काय अधिकार येतात हे आपण नेमकं बघणार आहोत. आता ह्यामध्ये आरोग्य विभागातील 270 पदे थेट भरण्यास नकार दिलेला आहे आणि याच्यामध्ये कोश्यारी यांची भूमिका काय होती की लोकसेवा आयोगाच्या कक्षेतून पदे वगळली तरी सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्यात मंजुरी देण्याचा अधिकार जो आहे तो राज्यपालाला असतो. आणि हा इम्पॉर्टंट आहे एक्झामच्या दृष्टिकोनातून की सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याचा मंजुरी देण्याचा अधिकार कोणाला असतो, तर राज्यपालांना असल्याने त्याबाबत प्रस्ताव आणि मंजुरीसाठी राज्यपाल कोश्यारी यांच्याकडे त्यांनी गेले. त्यांनी संबंधित अधिकाऱ्याशी सल्लामसलत करून ही पदे थेट निवड मंडळापर्यंत भरण्यासाठी सेवा प्रवेश नियमात बदल करण्याची मंजुरी त्यांनी नकार दिला. म्हणजे थेट प्रवेश भरू शकत नाही, त्यासाठी राज्यपाल यांनी नकार दिलेला आपल्याला दिसतोय. आता आपल्याला माहिती की सार्वजनिक आरोग्य विभागातील जिल्हा शल्य चिकित्सक आणि जिल्हा आरोग्य अधिकारी विशेषज्ञ या दर्जाची 270 पदाची भरती प्रक्रिया राज्य लोकसेवा आयोगाच्या कक्षेतून 3 वर्षासाठी वगळून ही पदे थेट निवड मंडळाकडून भरण्यासाठी मंजुरी देण्यास भगतसिंग कोश्यारी यांनी नकार दिलेला. फडणवीस सरकारच्या काळात या मंत्रिमंडळाचा निर्णय होऊन भरती प्रक्रिया सुरू होऊन आता 1.75 वर्ष उलटल्यानंतर हा निर्णयाबाबत पेच निर्माण झालेला दिसतोय. आता ही पदे लोकसेवा आयोगाच्या कक्षेतून वगळून निवड मंडळापर्यंत भरण्यापर्यंत फडणवीस सरकारने पावली उचलली होती. त्यानुसार या निर्णयाच्या संबंधित विविध विभागाचे अभिप्राय देखील मागवले.
लोकसेवा आयोगाने हा प्रस्तावास विरोध केलता. तसेच या पदाच्या भरतीमध्ये होणारा विलंबास लोकसेवा आयोग जबाबदार नाही, त्यामुळे पदेतून आयोगाच्या कक्षेतून वगळण्यास येऊ नये असा अभिप्राय देखील सामान्य प्रशासन विभागाला दिलेला आपल्याला दिसतो. आता ह्याच्यामध्ये बघा की डायरेक्ट त्यांची निवड करायची का कोणत्या कक्षेतून, म्हणजे एखादी एक्झाम घेऊन निवड करायची, हा पण डिबेट दिसतोय. आणि डायरेक्ट निवड करायला लोकसेवा आयोगाचे जे आपले राज्यपाल आहेत त्यांनी नकार दिलता. तसेच सेवा प्रवेश आणि सुधारणा करण्यास मंजुरी देण्याचा अधिकार जो आहे तो राज्यपालाला असतो, हे आपल्याला याच्यातून समजलं. आता आपल्याला माहिती आहे की आपले मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मोदीची भेट झाली, त्याच्यामध्ये विविध गोष्टीवर चर्चा झालेली दिसते. त्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी केंद्राने भूमिका घ्यावी आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी देखील केंद्राने भूमिका घ्यावी, मेट्रो कार्डशेडसाठी कांजूर मार्गाची जागा द्यावी, जीएसटी थकबाकी वेळेवर द्यावी, पीक विम्याच्या अटी शर्ती सुलभ कराव्यात आणि जो 14वा वित्त आयोग आहे त्याच्यानुसार राज्याला आणि शहरी ग्रामीण थकीत निधी द्यावा, चक्रीवादळानंतर झालेल्या नुकसानासाठी आर्थिक सहाय्य करावे आणि मराठीला अभिजात दर्जा द्यावा, ह्या मागण्या आपल्याला केलेल्या दिसत आहेत या बैठकीत. आता लसीकरण जे आहे ते घरोघरी नाही पण घराजवळ लसीकरण करू शकतो असं सांगितलं आहे. घरोघरी लसीकरण करणे शक्य नसल्याचा भूमिकेचा केंद्र सरकारने उच्च न्यायालयात पुनरुच्चार केला. त्याचवेळी घरोघरी ऐवजी घराजवळ, त्याचवेळी घराऐवजी घराजवळ लसीकरण शक्य आहे आणि हे व्यवहार्य देखील आहे असं देखील सांगण्यात आलं दिसतंय. आता नवनीत राणा ज्या आहेत त्या खासदारकीमध्ये, तर याच्यामध्ये अमरावतीच्या ज्या खासदार आहेत नवनीत राणा यांचं जे जात प्रमाणपत्र उच्च न्यायालयाने रद्द केलं आणि बनावट कागदपत्राच्या आधारे आणि फसवणुकीने राणा यांनी प्रमाणपत्र मिळवले असल्याचा निष्कर्ष नोंदवत जात वैधता प्रमाणपत्र 6 आठवड्यात जात पडताळणी समितीकडे परत पाठवण्याचे आदेश दिलेले आहेत. न्यायालयाने त्यांना 2 लाख रुपयाचा दंड ठोठावला असून ही रक्कम 2 आठवड्यात महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरण येथे जमा करण्याचा आदेश देखील दिलाय. आता बघा, राणा यांच्या वडिलाचे जात प्रमाणपत्र जे आहे ते अवैध आहे. 2017 मध्ये नवनीत राणा यांनी जात प्रमाणपत्र वैध असल्याचा निर्णय मुंबई उपनगर जिल्हा जात पडताळणी समितीने दिला, पण नवनीत यांचे वडील हरभजन सिंग कुंडलेस यांचंच प्रमाणपत्र रद्द करून जप्त करण्याचा निर्णय देखील याच समितीने दिलेला आपल्याला दिसतोय. आता बघा, राणा यांचे जर जात प्रमाणपत्र रद्द करताना न्यायालयाने जात पडताळणी समितीच्या कामकाजावर देखील प्रश्न उपस्थित केले. अडसूळ यांनी मुंबई जिल्हा जात प्रमाणपत्र समितीसमोर राणा यांनी तक्रार केली होती, मात्र समितीने राणा यांच्या बाजूने निकाल दिला, परंतु समितीचा हा निर्णय कायद्याच्या किती चौकटीत बसतोय त्याच्यानुसार न्यायालयाने त्यांना ताशेरे दिलेले आपल्याला दिसतात. आता मुंबई दिल्ली वेगवान प्रवास 2 आता तासात होणार आहे. आता याच्यामध्ये मुंबई ते दिल्ली प्रवास ही अतिजलद करून उद्दिष्ट रेल्वे प्रशासनाने ठेवले आहे. त्यासाठी हायस्पीड रेल्वे प्रकल्प राबवला असून या मार्गातील वेग प्रति तास जो आहे तो 130 किलोमीटरवरून 160 किलोमीटर पर्यंत जाणार आहे. त्यामुळे दिल्लीपर्यंत एक्सप्रेसचा होणारा 16 तासाचा प्रवास आता 12 तास शक्य आहे. यावरून सध्या काम चालू असलेले आपल्याला दिसतंय. त्याच्यामध्ये वंदे भारतच्या 14 रेल्वे समाविष्ट केलेल्या आपल्याला दिसतात. आता बघा, RTE म्हणजे राईट टू एज्युकेशनच्या अंतर्गत प्रवेश प्रक्रिया चालू होणार आहेत 11 जून पासून. जो आपला शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत राईट टू एज्युकेशन आहे, जो 86th amendment act खाली आपल्याला भेटला आहे, त्याच्यामध्ये तसेच आपला राईट टू एज्युकेशन हा फंडामेंटल राईट देखील आहे. आणि खाजगी शाळातील 25% राखीव जागातील प्रवेश प्रक्रिया 11 जून पासून होणार असल्याचं आपल्याला दिसतंय. आता बघा की कोरोना उत्परिवर्तनाचा जो धोका आहे त्याच्याबाबत जागतिक आरोग्य संघटनाने उपाय काय दिलाय, तर म्हणजे व्यापक लसीकरण हाच उपाय आहे. त्याच्यामध्ये जगातील 80% व्यक्तीचे लसीकरण झाले तरच विषाणूचे नवीन उपप्रकारचे निर्माण होण्याचा धोका टळेल, असं जे मत आहे ते जागतिक आरोग्य संघटनेने व्यक्त केलंय. त्याच्यामुळे नवीन विषाणूमुळे काही प्रमाणात ठिकठिकाणी साथ पसरत असल्याची चिंता देखील व्यक्त केलेली आपल्याला दिसते. आता जम्मू काश्मीरच्या खेड्यात प्रौढांचे 100% लसीकरण झालेलं आहे. लक्ष गाठणारे भारतातील पहिलं गाव झालेलं आहे की जम्मू काश्मीरमधील बांदीपोरा भागातील वेयान या छोट्या गावात सर्व प्रौढांचे कोविड लसीकरण पूर्ण झाले असून लसीकरण पूर्ण करणारे देशातील पहिलेच गाव ठरलेले आपल्याला दिसते. आता एक संपादकीय पेज आहे जे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामध्ये जी लॅटरल एंट्रीचा इश्यू आहे त्याच्यामध्ये संविधानामध्ये ज्या प्रोव्हिजन आहे त्याच्यामध्ये समस्तर प्रवेशावर आक्षेप कशाला, संविधान सभेमध्ये साधक बाधक चर्चेअंतर्गत राज्यघटनेत समस्तर प्रवेशासाठी लॅटरल एंट्रीची तरतूद केली. तिला 2008 आणि 2017 मध्ये तज्ज्ञ समितीची झळाळी दिली. मग आता या पद्धतीवर आक्षेप घेण्यास काय कारण आहेत असं विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे. आता याच्यामध्ये बघा, लॅटरल एंट्री म्हणजे काय की एखाद्या पदावर थेट भरती किंवा राज्यशास्त्र परिभाषा कोशानुसार समस्तर प्रवेश राज्यघटनेने प्रशासनातील विविध पदावर नियुक्ती करण्यासाठी सुयोग उमेदवाराच्या शिफारसी करण्यासाठी जबाबदारी जी आहे ती लोकसेवा आयोगावर सोपवलेली आहे. आणि राज्यघटनेच्या भाग 14 मधील अनुच्छेद 315 ते 323 मध्ये लोकसेवा आयोगाच्या तरतुदी आपल्याला कॉन्स्टिट्यूशन मध्ये आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये जो आपला कलम आहे तो आहे 320 सबकलम 3. याच्यामध्ये आता 320 सबकलम 3 मध्ये या तरतुदीनुसार काही अपवादात्मक परिस्थितीत लोकसेवा आयोगाचा सल्ला न घेताच केंद्रीय सेवाबाबत राष्ट्रपती व लोकसेवाबाबत राज्यपालास काही विशिष्ट प्रकारच्या ज्या नियुक्ती आहेत त्या करण्याचा अधिकार आहे. म्हणजे केंद्रीय सेवाच्या बाबतीत राष्ट्रपतीमध्ये आणि राज्यसेवा बाबतीत राज्यपालास विशिष्ट नियुक्त्या करण्याचा अधिकार आहे. याच तरतुदीचा आधार घेऊन केंद्र शासन समस्तर भरतीद्वारे सहसचिव, संचालक या पदावर संघ लोकसेवा आयोगाद्वारे घेण्यात येणारी पूर्व मुख्य परीक्षा टाळून फक्त मुलाखतीद्वारे नियुक्त्या करत आहेत. आता हे राज्यघटनेतील तरतूद कशी? राज्यघटनेतील अनुच्छेद 320 मधील ज्या अपवादात्मक तरतुदीचा वापर करून शासन लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून नियुक्त्या करीत आहे त्यावर घटना समितीत काय चर्चा झाली होती हे समजून घेणे महत्वाचे आहे. घटना समितीने आपली जी घटना समिती होती म्हणजे कॉन्स्टिट्यूशन, आपल्या कॉन्स्टिट्यूशन तयार करताना त्याच्यामध्ये 23 ऑगस्ट 1949 रोजी अनुच्छेदावर सखोल चर्चा झाली. ही अपवादात्मक जी स्वरूप आहे ते 1935च्या कायद्यावर आधारित असून ती संबंधित तरतुदी भारतीय राज्यघटनेत समाविष्ट करण्यापूर्वी कॅनडा आणि ऑस्ट्रेलियातील कायद्याचा देखील सखोल अभ्यास केल्याचं स्पष्टीकरण आंबेडकर यांनी दिले. या तरतुदीत सुधारणा करावी आणि ही तरतूद रद्द करावी अशी मागणी काही सदस्यांनी केली होती. त्याच्यामध्ये सरदार हुकुम सिंग भविष्यात सत्ताधारी पक्ष हा तरतुदीचा सोयीनुसार उपयोग करेल अशी शंका देखील उपस्थित त्यावेळी जे आपले कॉन्स्टिट्यूशन तयार करत होते त्या समितीमध्ये झालेली होती. तर पंजाबराव देशमुख आणि नजरुद्दीन अहमद यांनी राष्ट्रपती आणि राज्यपालास असे अधिकार न देता ते संसद आणि राज्य कायदे मंडळास देण्याची दुरुस्ती सादर केली होती. असं केल्याने नियुक्ताबाबत कशा पद्धतीने अपवाद करायचा याचा निर्णय सखोल आणि विचार विनिमयानंतर केला जाईल अशी भूमिका देखील तेव्हा घेतली होती. परंतु घटना समितीने या सर्व दुरुस्त्या अमान्य केल्या. त्यावरील आक्षेप आणि दुरुस्त्यांना अनंत संयम अयंगर आणि हृदयनाथ कुंजरू यांनी स्पष्टीकरण दिलं आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये घटना समितीमध्ये काय काय वाद झाले आणि नंतर राष्ट्रपती किंवा राज्यपाल अपवादात्मक नियुक्त्याबाबत जे नियम तयार झाले त्या 14 दिवसाच्या आत संसद किंवा राज्य विधिमंडळाकडे ते सादर केलं जाईल, त्यावर चर्चा होईल आणि काही कर्मचाऱ्याची कमतरता असल्यास सर्व प्रक्रिया पार पाडून नियुक्त्या करणे शक्य नसता अशा प्रकारच्या नियुक्त्या करणे आवश्यक असल्याचं सांगितलंय. आता अपवादात्मक परिस्थितीत अशा नियुक्त्या करण्याचा अधिकार जो आहे तो राज्यघटना देते, तो नियम बनता कामा नये. तो शासन अशा नियुक्त्या निर्णय जेव्हा घेते तेव्हा अनुच्छेद 320 सबकलम 5 मधील तरतुदीनुसार 14 दिवसाच्या आत त्या संबंधित कायदे मंडळासमोर सादर करणे आवश्यक असते. तेथे अशा निर्णयावर सखोल चर्चा करून हवे ते बदल सुचवण्याचं कार्य कायदेमंडळ करू शकते. मात्र सध्याची संसद आपले अधिकार आणि भूमिकेबाबत किती जागरूक आहे हा देखील एक चर्चेचा विषय आहे की जो 14 दिवसाचा पिरियड आहे त्याच्यामध्ये चर्चा करण्याचा अधिकार संसदेला आहे, परंतु ह्या अधिकाराचा जागरूकता किती आहे संसदेकडे हा देखील चर्चेचा विषय आहे. देशात पूर्वी सुद्धा काही नामवंत आणि तज्ज्ञ व्यक्तीच्या संबंधित पदावर समस्तर प्रवेशामध्ये नियुक्ती करण्यात आल्या. त्याच्यामध्ये रुसी मोदी, विमन जालन, विजय केळकर, लोहराज कुमार, मोंटेक सिंग अहुलिया, नंदन नीलकणी, राकेश मोहन, अरविंद सुब्रमण्यम अशी विद्वत्ता आणि निस्पृहता याबाबत शंका नसल्याने काही नियुक्त्यावर आक्षेप घेतला नव्हता. अलीकडच्या काळात आपण बघतो की 2008 मध्ये प्रशासकीय सुधारणा समितीने समस्तर प्रवेश पद्धतीची शिफारस केली, त्यास 2011 मध्ये पंतप्रधानांनी मान्यता दिली. नाही, 2011 मध्ये त्यावेळेचे जे पंतप्रधान होते आपले मनमोहन सिंग त्यांनी मान्यता दिली. 2012 मध्ये UPA सरकारने भारतीय पोलीस सेवेत अनेक जागा रिक्त असल्याने राज्य सरकारच्या सेवेत किमान 5 वर्ष असलेले 45 पेक्षा कमी वयाचे DYSP आणि समकक्ष अधिकारी या मर्यादित स्पर्धा परीक्षेद्वारे IPS केडरमध्ये त्यांच्या नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला. पण त्या विरोधात देखील गोंधळ निर्माण होऊन सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झालेल्या दिसतात. नंतर ही पद्धती बंद करण्याचा निर्णय घेतल्याचं केंद्र शासनाने नंतर 2018 मध्ये सर्वोच्च न्यायालयात सांगितले. मात्र त्यानंतर 6 महिन्यात सध्याची वादग्रस्त असलेली लॅटरल एंट्री सुरू झाली. आता या लॅटरल एंट्रीची सुरुवात 2018 साली आणि 2017 सालचे जे नीती आयोग आणि सचिव गटाच्या शिफारीनुसार करण्यात आली. आता केंद्रीय प्रशासनात जे मध्यम स्तरीवर अधिकाऱ्याचा तुटवडा निर्माण झाल्याने संघ लोकसेवा आयोगाच्या मार्फत लेखापरीक्षा, सादरीकरण, मुलाखती इत्यादी प्रक्रिया पार पाडून दरवर्षी 15 याप्रमाणे 7 वर्ष खुल्या बाजारातून सार्वजनिक प्रशासनात नियुक्ती कराव्यात. जर ही पद्धत यशस्वी झाली तर IS इतर अशाच नियुक्त्या केल्या जातात, आपल्याला माहिती आहे. मात्र सचिव गटाच्या शिफारसी पूर्णपणे न स्वीकारता केंद्र शासनाने 2019 मध्ये खाजगी क्षेत्रातील 9 जणांची संघ लोकसेवा आयोगामार्फत केवळ मुलाखती घेऊन विविध खात्याच्या सहसचिवपदी नियुक्ती केलेली आपल्याला दिसते. यापैकी काकुली घोष यांनी पदभार स्वीकारला नव्हता. आता याच्यामध्ये लॅटरल एंट्रीमध्ये चॅलेंजेस काय आहेत, तर आपल्याला माहिती आहे की पारदर्शकतेचा अभाव, म्हणजे तुम्ही कसं एखाद्या व्यक्तीची नेमणूक करताय हे डिबेटेबल आहे की केंद्र शासनाने जून 2018 मध्ये सहसचिवाच्या 10 जागांसाठी कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाबद्दल जाहिरात केली. 3 सहसचिव, 27 संचालक वगैरे काढली, पण 2018 मध्ये अशी जाहिरात देण्यापूर्वी सखोल चर्चा घडून आणली नव्हती. भरती प्रक्रिया कशी आणि कोणाद्वारे पाडली जाणार याची देखील माहिती दिली नव्हती. म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये प्रोसेसमध्ये तज्ञांचा दृष्टिकोन नाहीये, पारदर्शकता नाहीये, हा मेन इश्यू इथे सांगितलेला आपल्याला. पण इन डिटेल याची माहिती घेतली. आता याच्यामध्ये होतील बहु, आता G7 मध्ये जो आपल्याला माहिती आहे की कॉर्पोरेट टॅक्स जो आहे तर सगळ्यांना एक करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सांगितलं आहे की बऱ्याच देशामध्ये कॉर्पोरेट टॅक्स जे आहे ते नव्हते, नगण्यच होते. ज्याच्यामध्ये कॅरिबियन कंट्रीज असतील किंवा काही काही ज्या कंट्रीज आहेत त्याच्यामध्ये त्यांनी 0% जे आहे ते कर ठेवले होते. त्यामुळे काय करायच्या, काही काही कंपन्या दाखवायच्या की तिथली आमची कंपनी आहे आणि त्याच्या ब्रांचेस दुसरीकडे काढायच्या. त्यामुळे बराच फसवणूक बरीच जी आहे होत होती, असं देखील या आर्टिकलमध्ये सांगितलंय. आता अमेरिकेकडून काय की अमेरिकेत ज्या ज्या देशामध्ये समस्या येतात त्या देशाचं समाधान ती जागतिक लेवलवर काढते. त्या देशाला इंधन टंचाई भेडसावू लागल्यानंतर मोटार कंपन्यांसाठी मायलेज नियम त्यांनी चालू केला. त्या देशाला पर्यावरण समस्या भेडसावू लागल्यानंतर जागतिक पातळीवर पर्यावरण संरक्षणाचे उपाय देखील त्यांनी त्यासाठी एकमत झाले. आता ताजे उदाहरण म्हणजे जागतिक आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांवर काही किमान कर लादण्याचा आणि करमुक्त प्रदेशातील नोंदणीद्वारे करमाफी सवलत मिळवण्याचा मार्ग बंद करण्याचा G7 यांचा निर्णय जगातील 7 बलाढ्य देशाच्या अर्थमंत्र्याच्या लंडन येथे बैठकीत एकमत झाला. त्याच्यामध्ये अमेरिकेतील जेनेट मेलन यांनी त्यांना यश आले. एलन बाई या आधी अमेरिकेच्या फेडच्या प्रमुख होत्या. आता याची आपली निवड रास्त असल्याने आपली निवड रास्त असलेल्या पहिल्याच आंतरराष्ट्रीय दौऱ्यात किमान दर मुद्द्यावर बड्या देशाची सहमती दाखवून अध्यक्ष बायडेन यांनी मोठ्या प्रमाणात करवाढ करू इच्छितात तसे निवडणूक आश्वासन दिले होते. पण आधी करवाढ झाल्यास अमेरिकी उद्योग देशाबाहेर जाण्याचा धोका आणि तो टाळण्याचा मार्ग म्हणजे उद्योगांना करमाफी वा सवलत मिळण्याची जगातील सर्व मार्ग त्यांनी बंद केले. आता याच्यामध्ये बघा की कॅरिबियन बेटे, पनामा, मॉरिशस, लिचिटन इत्यादी जे आयर्लंड यासारखे देश आज संपूर्ण करमाफी आणि कर सवलत यासाठी ओळखले जातात. त्यामुळे आज अनेक कंपन्यांनी नोंदणीकृत कार्यालय या देशात आहेत आणि प्रत्यक्षात व्यवसाय क्षेत्र अन्य देशात. मग कर भरायची वेळ येते तेव्हा त्या कंपन्याकडून आपले उत्पन्न करमुक्त व सवलतमुक्त प्रांताकडे वळवलं जातं आणि तिथून करमाफी घेतली जाते आणि अशा प्रकारे भरपूर कंपन्या कर न भरता नफा कमवतात. आता हे जे आहे हा जो निर्णय आहे तो आता जो निर्णय झालेला आहे 15%चा तो पुरा G20 वर त्याच्यामध्ये डिस्कशन होणार आहे. आणि याच्यामध्ये सांगितलं आहे की अमेरिकेला जेव्हा एखाद्या नियमाची गरज असते आणि ती आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचा कसा इम्पॅक्ट पडतो अमेरिकेला, ते एक प्रकारे सांगायचा प्रयत्न लेखकाने केला आहे. आता बघा की हे आर्टिकल जी आपली इमर्जन्सी होती, नॅशनल इमर्जन्सी, त्या बाबतीत आहे की आणीबाणीची आठवण का काढायची. आता आपली जी इंदिरा गांधीच्या काळातली इमर्जन्सी होती त्याबद्दल हे आर्टिकल लिहिलेलं आहे. जून महिना म्हणलं की भारतीय राजकारणात 1975ची जी आणीबाणी आहे ते आठवण करून देणारा महिना. संविधानाच्या रौप्य महोत्सवी वर्षातच ही घडामोड झाली आणि मोठ्या बहुमताने निवडून आलेल्या पंतप्रधानांनी देशांतर्गत आंदोलन, परकीय कारस्थानाचा संशय याच्यामुळे आणीबाणी आणली. राजकीय विरोध मोडून काढण्यासाठी काही संवैधानिक तरतुदी वापरून लोकशाही व्यवहार सगळा स्थगित केलेला. आपल्याला माहिती आहे आणीबाणीचा काळ आपल्यासाठी किती डिफिकल्ट होता. त्याच्यामध्ये वर्तमानपत्र प्रसिद्धपूर्वक नियंत्रण आणली गेली. आता राजकीय नेत्यावर त्यांनी खटले चालवले, खटले न चालवता त्यांना काही काही जणांना तुरुंगस्थानबद्ध केले. संविधानात वादग्रस्त असलेल्या दुरुस्त्या केल्या आणि नागरिकांच्या मूलभूत अधिकार स्थगित केले. त्याच्यामध्ये अनेक माध्यमांनी सगळ्यांनी जे आहेत समाज माध्यमे त्यांनी सरकारपुढे शरणागती पसरली. एका मर्यादित अर्थाने हे सगळे कायदेशीर होते. म्हणजे सरकारचं म्हणणं असं होतं की संविधानातले तरतूद आम्ही वापरत आहोत. तेव्हा म्हणत होते की तेव्हा जे आहे तेव्हा जो संविधानाचा जो गैरवापर झालेला आहे आपल्याला आता पण लक्षात आहे. आणि त्याच्यानंतर जी इंटरनल त्याच्यामध्ये बऱ्याच अमेंडमेंट्स आपल्याला झालेल्या आहेत. 42nd amendment act तेव्हा झालेला, नंतर 44th amendment act खाली नंतर जर इमर्जन्सीच्या प्रोव्हिजन्स होत्या त्याच्यामध्ये आर्म रेबेलियन हे जी प्रोव्हिजन आहे ती काढून टाकण्यात आली. नंतर 42nd amendment act अंतर्गत आणि 44th amendment act अंतर्गत नुसता तो पार्लिमेंटचा डिसिजन झाला की तो नॅशनल इमर्जन्सी किती काळापर्यंत करायची आहे. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच फ्रीडम ऑफ 19 जो आहे सगळ्या फंडामेंटल राईटवर हनन न करता फक्त 19 वर काही जाचक लादण्यात आले, ते पण नॅशनल इमर्जन्सीच्या काळात. इंटरनल इमर्जन्सी जेव्हा लागू केली जाते तेव्हा 19 जो आहे आपला freedom of speech and expression तो स्थगित केला जात नाही. त्याच्यामध्ये आजची जी कंपॅरिझन आहे, लेखकाने आजचं कंपॅरिझन आणि त्या इमर्जन्सीच्या काळातली माध्यमे, न्यायव्यवस्था याचं कंपॅरिझन केलेलं आपल्याला दिसतंय. आता बघा की आंतरराष्ट्रीय स्तरावर सेवा विस्कळीत आणि अडथळ्याबाबत तपास करू. म्हणजे आंतरजालीय व्यत्ययाचा वृत्त संकेतस्थळेवर परिणाम होत आहे. फास्टली या क्लाउड कॉम्प्युटिंग सेवेत तांत्रिक अडचणी निर्माण आल्यामुळे जागतिक स्तरावर आंतरजालावर म्हणजे इंटरनेट परिणाम झालाय. या व्यत्ययामुळे वृत्तपत्र संकेतस्थळे, समाज माध्यमे लोकांना काही काळ वापरता येणार नाहीयेत असं सांगण्यात आलंय. ब्रिटिश वेळेनुसार सकाळी 11 पूर्वी इंटरनेट वापरताना वारंवार व्यत्यय येऊ लागला. त्यामुळे Financial Times, the New York Times असे जे संकेतस्थळ आहेत इंटरनेट व्यत्ययाचा फटका त्यांना बसलाय. Amazon.com incorporation संकेतस्थळ देखील बंद पडलेले आपल्याला दिसतंय. आता बघा की खाजगीकरण जे आपल्याला बँकेमध्ये होणार आहे त्याच्यामधून काही जे आहेत कर्मचारी जे आहेत त्यांचं जे जॉब्स आहेत ते काढून देणार आहेत. म्हणजे केंद्र सरकारने पुढे जे प्रस्ताव एक आले की सार्वजनिक क्षेत्रातील 2 बँकेचं खाजगीकरण होणार असून या बँकेतील जे अतिरिक्त मनुष्यबळाचा पेच सोडवण्यासाठी तिथल्या कर्मचाऱ्यासाठी आकर्षक ठरेल असा स्वेच्छा निर्मितीचा VRS पर्याय दिलेला आपल्याला दिसतो. आता स्वेच्छा निर्मितीच्या माध्यमातून कर्मचारी कपात केल्यानंतर या सरकारी बँकांना खाजगी क्षेत्रातील कंपन्या अथवा गुंतवणूकदारासाठी चिंताकर्षक भारहित तंदुरुस्त बनवले जाऊ शकते अशी पुस्तकही दिली. पण याच्या विरुद्धात आपल्याला माहिती आहे की ते आंदोलन चालू आहे की privatisation anti youth, anti employment आणि अँटी नॅशनल असं दिलेलं दिसते. पण स्कीम एक दिली आहे VRS द्वारे कर्मचारी कपात जी अट्रॅक्ट करण्यासाठी स्कीम दिलेली आपल्याला दिसते. आता एक नवीन ई फायलिंग जी सिस्टीम आलेली आहे त्याच्यावर संकेतस्थळाच्या विरोधात पहिल्याच दिवशी तक्रारी आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्राप्तिकर आणि विवरण पत्र भरण्याची प्रक्रिया सोपी गतिमान उद्देशाने नव्याने सुरू करण्यात आलेल्या प्राप्तिकर ई फायलिंग संकेतस्थळावर अनुभूती करदात्याची त्रासदायकच ठरली. आता ही जी आहे ई फायलिंग संकेतस्थळ आहे तर त्याच्यामध्ये त्यावर कर परतावा म्हणजे रिफंड वगैरे GSTN network संकेतस्थळ इन्फोसिसवरच केले होते आणि त्याच्यानंतर ई भरणा करण्यासाठी करदात्यावर दाखल करणाऱ्या विवरणपत्रात प्रक्रियेचा कालावधी सध्या 63 दिवसावरून 1 दिवसावर आणून कर परतावा वितरित करण्याची प्रक्रिया ही गतिमान करण्याचं उद्दिष्ट ई फायलिंगचे होते. पण आता हे जे नंदन निलेकणींनी ह्याच्या बाबतीत दिलगिरी व्यक्त केली की इन्फोसिस जे आहे दर्जात्मक आणि गुणात्मक सेवेची अपेक्षा सगळ्यांना होती, परंतु तशी काही भेटली नसल्याचं आपल्याला दिसतंय. राज्यातील बंद उद्योगासाठी लवकरच अभय योजना येणार आहे. राज्यातील उद्योग विभागाने बंद उद्योगासाठी विशेष अभय योजनेची तयारी केली. सूक्ष्म, लघु, मध्यम वर्गवारीतील उत्पादक घटनांना ही योजना लागू असेल. या योजनेद्वारे बंद पडलेल्या उद्योगाचे पुनर्जीवन करणे, रोजगार वाढीला लावणे असं याचा उद्देश आहे, असं उद्योगमंत्र्यांनी प्रतिपादन केलेलं आहे. आता बघा, विशेष अभय योजनेमध्ये बंद असलेल्या उद्योगा घटकाकडे शासकीय देणी कर थकीत असल्यास रकमेवरील दंड आणि जे व्याज आहे ते पूर्णपणे माफ करून औद्योगिक मालमत्ता नवीन खरेदीदाराकडे हस्तांतरित करण्यासाठी ही योजना सहाय्यभूत ठरेल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आता बघा, सारस्वत जी बँक आहे त्याच्याकडून, सहकारी बँकेकडून प्री अप्रूव्ड शैक्षणिक कर्ज भेटणार आहे. ही अनेक कुटुंबावर आर्थिक संकट आलेल्या कोरोना महासाथीच्या परिस्थितीत विद्यार्थ्यांना शैक्षणिक उद्दिष्ट आणि आकांक्षा साकारता याव्यात यासाठी देशातील सर्वात मोठी नागरी सहकारी बँक असलेल्या सारस्वत बँकेने सुलभ व्याजदरातील शैक्षणिक कर्ज ही योजना आणली. त्याच्यामध्ये सारस्वत बँकने गृहकर्ज, वाहन कर्ज आणि सोने तारण कर्जावरील व्याजदर यापूर्वी कमीच केलेले आपल्याला दिसतात, परंतु प्री अप्रूव्ड शैक्षणिक कर्ज योजनेची खास वैशिष्ट्य त्याच्यामध्ये आहेत असं दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजची सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केली. चला तर मग भेटूया उद्याच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत stay safe at your home, take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to the channel. Thank you so much once again.